नमस्कार ए मित्र हो, हसती काय तू? तर आज बनवणार आहे स्वीटीसाठी स्पेशल. स्वीटी जरा भुलल्यावानी करते, मग तिला शेवळ्या भात बनवा येत नाही, म्हणजे शेवळ्या.
खीर खीर.
शेवळ्या कशा पद्धतीने करतो मी दाखवतो तुला. मम्मी, तू का करते?
मम्मी चालले देवपूजा आणि आता यांनी करणार आहे माझ्यासाठी शेवायची खीर. तर जिमे, तुला आवडते का ग? जिमे हो, जिमे बघते म्हणलं तुला आवडते का?
बघ, असं भगोले घ्यायचं. बर का, हे आपल्या मापानुसार घ्यायचं, कमी जास्त. बघूला असं ठेवायचं, पाकिट असं करायचं.
तसं फोडायचं चाकू असतोय की अहो.
हे दाताने फोडायचं, दात म्हणजे.
नकली दात लावलेली तुमची गवसा.
ओरिजिनल माल आहे. नकली म्हणती बाई.
हा.
आप काढती बाई माझी. हे असं असं बाहेर काढायचं आणि असं चुरगळायचं.
म्हणायचं असतं. बघा, कोणाला येत नसली तर शिकून घ्या यांच्याकडे.
असं चुरगळल्यानंतर ना आपल्या पद्धतीने असं बाहेर काढायचं, असं बाहेर काढायचं आणि यात ठेवायचं.
त्याचा पार चुरा करायचा आहे ना?
हा, यात चुरा करायचा. चुरा केल्यानंतर ना कशी लागते, आर खतरनाक. कळलं का? असं चुरायचं. चुरल्यानंतर ना अजून दोन मिशा अशा बाहेर येते सारख्या. लई बाहेर आलेल्या मिशा लई घेऊ नका, तुम्हाला पोटापुरतं भागवा. परत असं चुरून घ्यायचं.
दमाने, लई नका.
असं चुरून घेतलं ना असं मस्तपैकी, तर वाटलेच तर अजून थोड्या भुगा घेऊ आपण ह्यात.
आता बघू द्या एवढूशाच.
अरे बघ रे.
बर.
मी करतोय ना, मधी मधी बोलायचं.
खोट खोट बोलायचं नाही.
कॉप्याच करा तुम्ही, कॉप्या करूनच बाद झाली.
कोण, मी? होय, खरं काय? बघा, आता शेवया त्यात टाकलेल्या आहेत आणि पुढची रेसिपी तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
शेवया नाही, कोथिंबीर टाकली.
कोथिंबीर नसती टाकायची, नसती ना का टाकायची?
तुपाची बरणी कुठे आहे का?
कोथिंबीर नसती टाकायची.
मम्मी.
हा, हिरव्या झाकणाची बरणी.
अगं, इथे हिरवं झाकण कुठे इथं? लय झाकण.
अहो, लय झाक नाही तर का सारखा धरा हे.
सर रे, तुला वाटलं असेल होय, मला येत नाही तर तिकडे मी समजते का मला तू?
मला करून द्यायचं नाही ना. अहो ऐका की, चमच्याने टाका की.
असलं नसतं माझ्याकडे चमच्यानी फमच्यानी.
बघा.
मम्मी का बस.
कुठं काय म्हणते?
मम्मी भिली ना, मी कुठे काय म्हणते?
मी कुठं काय म्हणते? मी काय म्हणलीच नाही.
नाही.
तरी पण माझ्याकडे
आपण मस्त खायचं, करायला लावायचं प्लॅनिंग झालं. छान मस्तपैकी करा करा.
काय मस्त करा, माझी मर्जी.
कस काय करायला लावलं?
एक तेल पळी टाकायची.
तेल कशाला अजून तूप टाकले.
तूप टाकले की. हा बरं राहू दे, चुप. अयो पोटात दुखतंय.
माझी मर्जी.
हा, माझी वरती गॅस तरी पेटवा घ्या.
आणि तुला कोणी सांगितलं होतं माझ्या संग व्यायाम करायला? हॅलो.
हॅलो.
हॅलो. जा बाहेर तिकडे. आवाज तुला यायचा, माझा आवाज कमी यायचा.
मम्मी पळत
नाही.
पळतच गेली.
आणि किचन वर कधीही अशी घाण ठेवायचं नाही. पातेलं उचलायचं, असं ठेवायचं कधी पण.
अहो, ते आताच किचन मला साफ करायचं होतं, पण ह्यांचा मध्येच मला शेवाची खीर करायची, शेवाची खीर करायची, मग ते किचन कट्टा धुवायचा राहिला.
ते असं
इतका पण नाही खराब. हा इतका पण नाही खराब.
माणसं कमेंट करून राहिले ना, तू म्हणायला लागले खराब नाही व्हायला, खराब नाही व्हायला.
असं ते भांडी टाकलं धुवायला आणि ते करायचं साफ आता.
ए, इकडे.
हा, इकडे धरा ना पकडी. बघा कुणाला शिकायचं असलं तर या ह्यांच्याकडनं शिका. बघा जिमे कशी झोपली. जिमे जिमे हो. पिलं कुठे आहेत तुझी? पक्षी वराटतोय. सकाळ सकाळ मामाची चालू बघा देवपूजा, रांगोळी वगैरे काढून. हे बघा.
आम्ही बी करतो म्हणावं, नाहीतर म्हणते सगळे
नाही, आम्ही पण करतो देवपूजा मम्मी बरं रोज सकाळ संध्याकाळ. ती नाही पकडी व तसली घेतात का? काय सुख सुख करताय.
मला जे जे गवत मी धरतो त्या हाताने. मी हाताने सगळं धरतो माहिती का?
गरम लागतं इतका कमी गॅस करतात तो. आणि दूध कुठं आहे?
दुकानात.
दुकानात नाही, घ्या पटकन ती करपण. हे बघा तुम्ही सांगा, शेवाय तूप आणि तेल संकट कोण टाकतं का?
I am Sagar Londhe उर्फ स्नेह लोंढे पण पतिदेव.
फती देव माय फती.
पती द्यायचा तो आलन करत नाही, मग पालन करत नाही.
बघा आमचे पतिदेव किती सेवा करतात आमची. माझं काल ना यांच्याबरोबर व्यायाम केला थोडासा, नको नको मला तरी घेतलं ह्यांनी, त्यातली पुशअप्स वगैरे वगैरे काढायला लावली आणि लागला आता माझ्या पोटात दुखायला, असं आतड्यांवर ताण येतोय त्यामुळं.
ताण येते म्हणून मी काय करू? तुला कोणी सांगितलं व्यायाम करायला?
तुम्हीच घेतलंय वडू वडू व्यायाम करायला, त्यामुळं. आणि माझी तब्येत पण बरी नाही, जरा खोकला येते आणि आता पोटात आतड्यात असं वडून झाल्यागत होते, त्यामुळं म्हणले मी करतो आज स्वयंपाक.
स्वयंपाक नाही करणार मी, तुला शेवळ्या करून खाऊ घालणार मी.
ओके, मला शेवाळ्या करून खाऊ घालणार वय फक्त. अहो आधी पाणी होतं ना त्यात, डायरेक्ट दूध साय साय वाटता का त्यात? टाकलं बघा दूध.
हं?
<laughs> दूध नाही टाकलं.
मग काय केलं?
फ्लेवर टाकलं.
फ्लेवर.
तुला कशी समजत नाही.
असं द्या. ते काय? ते काय बिना का टाकू त्यात?
रासायनिक पदार्थ आहे.
काय तक काय केलं काय माहिती. अहो, ह्यात आधी पाणी टाकायचं म्हणजे शिजन. तका काय केलं बाई? हवा चॉकलेट.
चॉकलेट नाही, ती गुळणी ग बस.
गवसासारखं मला बघू द्या.
सर.
चॉकलेट टाकली बघा ह्यांनी ह्यात. अय, चॉकलेट टाकली बघा ह्यांनी ह्यात. हो हा का चॉकलेट?
ग बस, ग बस. तू खायचंय ना, ग बस, शांत बस.
चॉकलेट टाकायची काय गरज होती का?
डोकं चालवायची गरज नाही तुझी.
कुठे गेली काय?
सर होय तिकडं.
थांबा ना, मला बघू द्या.
हो तिकडं.
काय टाकता आता?
काय टाकू, तुला काय करायचं?
काय बी कसं टाकता हो? हा हा, मध, चॉकलेट आणि मध आपल्या कुणी टाकलं का? मम्मी बसली बघा बाहेर फोनवर बोलत आणि ह्यांचं चालू आहे इकडं. मी जाऊ का मग झोपायला? होय मग.
जाऊ शकते 500 रुपये.
जाऊ शकते. चालली मी.
साखर टाकते का कसं?
साखर टाका की.
नग.
मी साखर टाकली की म्हणतात लयच गोड केलं न असंच केलं न तसंच केलं. आता स्वतःच बनवतात, खायला घालतात मला बिन स्वतः. ती नाही, अलीकडला सगळ्यात अलीकडला छोटा.
तुला काय माहित नाही, मला वाटलं माहित.
ती नाही तर.
तुला माहित नाही, मला वाटलं ए.
हं. लय नका टाकू. सांडली नाही मी अर्धी खाली तर.
कुठे सांग एक फ्रूट दाखव.
असू द्या, असंच आमचं चालू राहणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा की कोणाकोणाला शेवाळ्या येतात आणि कोण कोण बनवून खातं, बायकोला चारतं, आहे का नाही?
काय असं चालू राहणार आहे म्हणजे? म्हणजे नका करू.
कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
नका करू.
व्हिडिओला करते इथंच एंड.
नको.
बाय. का हो?